मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वीर प्रतिष्ठानने घेतलेल्या उपक्रमाचा आदर्श अन्य मंडळांनी घ्यावा. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत. डॉल्बीचा वायफट खर्च टाळून अन्य मंडळांनीही छत्रवीर प्रतिष्ठानचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिवविचार प्रत्येक घराघरात पोहोचवावेत. ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी. धर्मरक्षक स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त छत्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शंभूराजे यांच्या सिंहासनारूढ मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, श्रीकांत घाडगे, अमोल बापू शिंदे यांच्या शुभहस्ते छत्रपती शंभूराजे यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून महाआरती करण्यात आली. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शंभू महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनीही छत्रपती शिवाजी महाराज परिसर दणाणून सोडला होता. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे व संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, संजय पारवे, नागेश घोरपडे, अजय सिंह सोमदळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बालशंभू भक्त समर्थ यादव याने आपल्या मधुर आवाजात शिवगर्जना सादर करून उपस्थित जनसमुदायाची मने जिंकली. सत्कार समारंभानंतर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करताना छत्रवीर प्रतिष्ठानच्या आदर्शवत उपक्रमाचे विशेष कौतुक करत वायफट खर्चाला फाटा देत प्रत्येक मंडळांनी छत्रवीर प्रतिष्ठानचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वायफट खर्चाला फाटा देत डॉल्बीमुक्त जयंती साजरी करून तसेच पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देऊन आणि मर्दानी खेळाचे उत्कृष्ट सादरीकरण करत छत्रपती शंभूराजे जयंती उत्साहात साजरी करावी असे आवाहन जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत व ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी केलं. बाळासाहेब गायकवाड, संभाजी भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांनी मंडळास भेट देऊन स्तुत्य उपक्रमांचं विशेष कौतुक केलं. या प्रसंगी छात्रवीर प्रतिष्ठान मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे, संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, युवा नेते वैभव गंगणे, शिवा भोसले, नागेश घोरपडे, अजय मस्के, श्रेयस माने, शीतल जगदाळे, करिश्मा लालबेगी, ऋतुजा पवार, सुनीता माने, समृद्धी चव्हाण यांच्यासह तमाम शंभूप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. छत्रपती शंभूराजे यांच्या जयंतीनिमित्त मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात तमाम शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा व आपल्या समाज उपयोगी कार्यास हातभार लावावा असे आवाहन मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे व संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे यांच्या वतीने करण्यात आले.
या ठिकाणी संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमास उपस्थित असलेले याचे सर्वेसर्वा श्री घाडगेजी, आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार श्री अविनाश कुलकर्णीजी, तसेच वैभव गंगणे, इतर सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनी, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बघितला तर खूप आदर्श असा इतिहास आहे. संपूर्ण हिंदू समाजाला एक आदर्शवत असे छत्रपती संभाजी महाराज यांनी आपलं जीवन जगलेलं आहे. वास्तविक पाहता अनेक यातना होऊन सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी
जय जिजाऊ. आज छात्रवीर मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं मूर्तींचं वाटप हा कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हाला बोलवलं. अतिशय आनंद वाटतो. सोलापुरात अधिक मोठ्या प्रमाणावरती उत्सव साजरे होत आहेत.
आलेले आमचे जिल्हा सरकारी वकील राजपूत साहेब, ज्येष्ठ पत्रकार.